महाराष्ट्र राज्य महाभारत महामंडळ यांच्या आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे की जी नागरिकांसाठी खरोखर गरजेची आहे आणि मी तसं या इथल्या पाच बसेस आज पी एस सिक्स या नवीन टेक्नॉलॉजीच्या बसेस आजपासून इथून चालू होणार आहे गेल्या काही दिवसापूर्वी अजून पाच बस आल्या होत्या आणि ह्या वारंवार जशा लागतील तशा वाढत जाणार आहेत मी स्वतः ह्या बसमध्ये बसून बघितलं की त्याची सीट देखील ॲडजस्टमेंट होणारी सीट आणि दरवाजा ओपन राहिला की त्याला बीप वाचणार म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत म्हणजे जर नागरिकांना मोबाईलसाठी चार्जिंगला यू एस बी कनेक्शन पाहिजे असेल ते सुद्धा याच्यात आहे फक्त याचा वापर व्यवस्थितरित्या केला पाहिजे असं मला वाटतं मी खरोखर कर मुख्यमंत्री महोदय माननीय हो, फडणवीस साहेबांना धन्यवाद देतो की आपण अशा पद्धतीनं या सर्व बसेस या वातानुकूलित बसेस या आपण चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या बसेस आज आपला आपण सर्वांना देतात राज्यभर देतात खरोखर त्याचाच हा एक भाग आहे आणि आत्ता इथे मॅडम आहेत आणि सर आहेत सगळी मंडळी आहेत की यांना देखील मी आज आल्या आल्या विचारलं कारण आम्हाला एक सवय आहे की आल्या आल्या काय तुम्हाला अडचण असते तर इथे जी आता एक मोठी अडचण आहे आमचा बस डेको हा बस डेपो कुठल्याही परिस्थितीत झाला पाहिजे अशी सगळ्या नागरिकांची तर मागणी आहेच परंतु इथे जे काम करणारे सर्व आहेत कर्मचारी आहेत यांची देखील मागणी कारण पनवेल हे एक आता येऊ घातलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यामुळे डबल वर्दळ आता पनवेलमध्ये होणार आहे ऑलरेडी डबल होती आहे रायगडातून सगळीजणं इथेच येत आहेत आणि आता एअरपोर्टमुळे देखील तेवढीच वर्दळ वाढणार आहे तर नक्कीच येत्या काही काळात एवढी मोठी जागा असताना आपलं हे कसं काही एस टी स्टँड होणार आणि चांगल्या पद्धतीनं कसं होणार याकडे नक्कीच आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो महाराष्ट्र सरकारला आणि सर्वच इथल्या कर्मचाऱ्यांना की आपण या गोष्टीचा पाठपुरावा करून आज बस चालू झाली धन्यवाद